हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण नागलीचे पापड अगदी अलवार आणि खुसखुशीत डबल फुलणारे कसे करायचे ते बघणार आहोत. त्याकरता आपण इथे घेतलेली आहे 1 किलो नागली. हिला आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्यातली माती कचकच काही असेल ती निघून जाईल. तशी आजकाल मार्केटमध्ये स्वच्छ निवडलेली नागली मिळते, पण तरीही जर काही राहिलंच कण धूळ तर ती निघून जाण्याकरता आपण ह्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. याला धुताना छान चोळून चोळून धुवायचं आहे आणि हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. याच पद्धतीने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण नागली बुडेल इतपत म्हणजे 1 इंचभर वरती पाणी आपल्याला यावर ठेवायचं आहे आणि याला झाकून रात्रभर असंच आपल्याला भिजत ठेवायचं आहे. नागली छान भिजली की सकाळी आपण उघडून बघूया. रात्रभर आपण याला भिजत ठेवणार आहोत. याला झाकून भिजत ठेवून देऊया. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला दाखवते, इथे आपली नागली छान भिजलेली आहे. हे जे पाणी आहे हे आपण काढून टाकणार आहोत. स्वच्छ धुवून परत एकदा नागली घेणार आहोत. आता इथे आपण रोळी घेतली, चाळणी घेतलेली आहे. त्यावर आपण एक सुती कपडा टाकून घेणार आहोत आणि खाली भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते त्यामध्ये पडेल. आता या पद्धतीने आपण नागलीला घोळून घोळून व्यवस्थित काढून घेणार आहोत आणि सुती कपड्यामध्ये घेऊन घेणार आहोत. नागली याच पद्धतीने आपल्याला घोळून घ्यायची आहे, जेणेकरून जर चुकून काही कण राहिले असतील मातीचे किंवा रेतीचे तर ते खाली तळाशी बसतात. या पद्धतीने आपण सगळी नागली छान घोळून यामध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर तुम्ही यामध्ये बघू शकता एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते खाली पडून गेलेलं आहे आणि याला आपण साधारण 10 मिनटं असंच ठेवून देणार आहोत. की 10 मिनिटांनी आपण याला बघूयात, पाणी सगळं नितरून गेलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या कपड्याची व्यवस्थित पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. या पद्धतीने चारी कोपरे पकडून आपण याला छान बांधून घेणार आहोत आणि हे साधारण 6-7 तास आपल्याला असंच बांधून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही हे संध्याकाळी रात्री करणार असाल तर छान रात्रभर भिजत असंच बांधून ठेवलं तरीही चालतं. यावर आपण आता एक भांडं ठेवूया आणि हे असंच व्यवस्थित ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे आपण बघूया, मी हे रात्रभर असंच बांधून ठेवून दिलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे आता आपण बघूया, हे उघडून नागलीला छान मोड फुटलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात.
छान असे पांढरे पांढरे इथे मोड फुटलेले दिसत आहेत. जेवढे जास्त मोड नागलीला फुटतील तेवढी नागली पौष्टिक होते, आपले पापडही छान होतात. आता आपण हे साधारण एक तासभर आपल्याला फॅनखाली वाळत ठेवायचं आहे. याला जास्त वेळ वाळवायचं नाही आहे, फक्त एक्स्ट्राचं जे मॉइश्चर आहे, एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते यातलं वाळलं पाहिजे. दळून आणताना त्रास नको व्हायला म्हणून आपण हे थोड्या वेळ वाळवून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपली नागली छान वाळलेली आहे, ओलसरही आहे पण खूप कोरडी झालेली नाही. आता हे मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता हे दळून आणलेलं आहे. जर नागली खूप कोरडी झाली तर कोंडा खूप राहतो वरती, त्यामुळे नागली खूप कोरडी करायची नाही आहे. आता इथे मी एका कढईला एक सुती कपडा बांधून घेतलेला आहे आणि त्याने आपण हे चाळून घेणार आहोत. याला वस्त्रगाळ करणे असंही म्हणतात. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही मैद्याच्या चाळणीने चाळलं तरी चालेल, पण हा जो लाल कोंडा असतो वरचा हा खाली पिठात नको जायला, पीठ आपल्याला छान मऊ असं खाली पीठ आपल्याला राहायला हवं आहे, म्हणून आपण हे या पद्धतीने वस्त्रगाळ करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता हे आपलं पीठ आहे आणि हा जो आहे हा उरलेला एक कोंडा आपण तो बाजूला ठेवलेला आहे. यामध्ये सुद्धा हे वाया नाही जाणार. यामध्ये आपण ज्वारी आणि तांदूळ एकत्र करून हे परत दळून आणलं की याचेही पापड बनवता येतात. आता आपण इथे हे जे पीठ आहे हे मोजून घेतलेलं आहे. नागली जरी 1 किलो घेतली होती तरी तयार पीठ किती आहे त्या हिशोबाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे एवढं बाऊलभर आपलं पीठ तयार झालेलं होतं, तेवढंच बाऊलभर पाणी आपण एका कढईमध्ये घेणार आहोत आणि वरती फक्त एक अर्धा ग्लास किंवा एक ग्लास एक्स्ट्रा पाणी आपण इथे घेणार आहोत. पाण्याला छान व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. पाणी उकळलं की जेवढं पाणी आपण एक्स्ट्रा घेतलं होतं तेवढं आपण ह्याच्यातून काढून घेणार आहोत. हे जर लागलंच वरून तर आपल्याला गरम पाणी हवं म्हणून आपण इथे घेतलेलं आहे. आता इथे आपण इतर जे मसाले आहेत ते घेतलेले आहेत, ते ह्या सगळ्या चमच्याने मी ते मोजून घेतलेले आहेत. आता ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे आहेत. इथे आपण साधारण 1 चमचावर तेल टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपलं पीठ खाली लागणार नाही.
हे सगळं साहित्य आपण आता यामध्ये टाकतो आहोत. तोपर्यंत तुम्ही जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
आता हे आपल्याला छान सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपलं जे पीठ आहे ते आपण ह्या पाण्यामध्ये सगळ्या बाजूने व्यवस्थित टाकून घेणार आहोत. एकाच ठिकाणी आपल्याला याला टाकायचं नाही. पाण्यामध्ये व्यवस्थित सगळीकडे पीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि पीठ टाकून झाल्यानंतर पीठ टाकून झाल्यानंतर आपण याला मध्ये मध्ये छिद्र पाडून घेणार आहोत, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित पाणी एकसारखं वर येऊन वाफून ते गाठी मोडल्या जातील. आणि याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवून झालं आहे. आपण आता तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ छान वाफवलं गेलेलं आहे, एकसारखं ते पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर याला छान हलवून याच्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि याचा एक सारखा गोळा बनवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण लाटण्याने किंवा टिपरीने, तुमच्याकडे रवी असेल तर त्याच्याने इथे एकत्र करून घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता पीठ आपलं अजिबात खाली लागलेलं नाही आहे. आता एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो ओला करायचा आणि तो ह्या सगळ्या खिशीवर असं झाकून याला झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी आपल्याला याला मंद आचेवर वाफवून घ्यायचं आहे. आपण 10 मिनिटांनंतर याला उघडून बघूया. आपली खिशी छान तयार झालेली आहे, एकदम मऊ अशी झालेली आहे आणि याचा रंगही बदललेला आहे. आता आपण एका परातीमध्ये कपडा अजून व्यवस्थित ओला करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही जी खिशी आहे ही काढून घेणार आहोत. हिला आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात जर काही कुठे मध्ये गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातील आणि सगळा गोळा एकसारखा मळून घेण्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि हे सगळं गरम गरम असतानाच आपल्याला करायचं आहे. हे गार झाल्यानंतर पीठ एकसारखं व्हायला खूप त्रास होतो आणि ते एकसारखं होतही नाही आणि मग पापडांना नंतर तडे जातात, ते फाटतात. त्याकरता आपल्याला ही खिशी गरम गरम असतानाच या पद्धतीने मळून घ्यायची आहे. याकरता आपला जो कपडा आहे तो ओला जर करून घेतला तर आपल्या हाताला चटकेही बसत नाही आणि तुम्ही इथे बघू शकता कपड्याला पीठही चिकटत नाही. आपण यात तेलही जास्त वापरलेलं नाही, तेलाचं प्रमाणही आपलं योग्य होतं. अगदी अतिप्रमाण तेलाचं जास्त प्रमाण झालं तर पापड नंतर असे तेलकटही होतात आणि तेलाचा वासही येतो. आपला गोळा आता छान तयार आहे. एकसारखं पीठ आपलं मळलं गेलेलं आहे. तुम्ही इथे लाटी बघू शकता, छान लाटी तयार होते आहे. आता आपण हे परातीत काढून घेऊया, थोडंसं एकसारखं करून घेऊया अजून आणि यावर कपडा झाकून ठेवून लाट्या करायला घेऊयात. याला पिठाला उघडं ठेवायचं नाही, कारण जर हे उघडं राहिलं, हवेच्या संपर्कात आलं तर याला तडे जायला लागतात आणि हे कडक व्हायला लागतं. आता इथे तुम्हाला तुम्ही किती जण आहात त्या हिशोबाने तुम्ही आधी लाट्या बनवून घ्या. सगळ्या लाट्या एकदमही बनवून ठेवू नका, थोड्या थोड्या करून लाट्या बनवून पापड लाटायला घ्या. आता इथे मी तुम्हाला दोन्ही तिन्ही पद्धतीने पापड लाटून दाखवते. एक प्लास्टिक घेतलंय, त्याला अगदी तेल थोडंसंच लावलंय आणि एवढ्याच ह्या तेलामध्ये आपण बरेच पापड करून घेणार आहोत. आता यामध्ये बनवलेली लाटी मध्यभागी ठेवली, हाताने प्रेस केलं आणि बोटाने प्रेस करत करत आपण पापड वाढवत जाणार आहोत. गोल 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 करून त्याला छानपैकी पातळ करत जाणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली खिशी अगदी छान झालेली आहे, पापड कुठे फाटत नाहीये, चिरत नाहीये, एक सारखा तो पसरतो आहे. याचा अर्थ खिशी आपली छान झालेली आहे. या पद्धतीने आपण आता असा पापड पूर्ण करून घेणार आहोत आणि लाटून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान असा पातळ पापड आपला तयार आहे. आपण याला एका छान सुती कपड्यावर पसरवून घेऊया, काढून घेऊयात. त्यानंतर असंच तुम्ही प्लास्टिकमध्ये लाटी ठेवून लाटण्याने सुद्धा याला लाटून घेऊ शकता. छान एकसारखं सगळीकडे लाटणं फिरवत फिरवत ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो तसंच आपल्याला ह्यालाही लाटून घ्यायचं आहे. फक्त पोळीपेक्षा याला जरा जास्त पातळ लाटायचं आहे. आपलं पीठ फटाफट सरकतं आहे, याचा अर्थ आपली खिशी छान झालेली आहे. या पद्धतीने आपण सगळा पापड व्यवस्थित लाटून घेणार आहोत आणि हा पण कपड्यावर टाकून घेणार आहोत. याच पद्धतीने जर तुमच्याकडे मशीन असेल पापड करण्याचं तर तुम्ही तेही वापरू शकता. आता इथे मी परत नवीन तेल लावलेलं नाही, पहिल्यांदा जे थोडंसं तेल लावलं होतं त्याच याच्यात मी सगळे पापड करून घेते. आता ही मशीनची सगळ्यात सोपी पद्धत आहे, याला जास्त वेळ लागत नाही आणि पापड आपले छान एकसारखे पटापट तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता आपला हाही पापड छान एकसारखा आणि पातळ झालेला आहे. आपण हाही सुती कपड्यावर काढून घेऊया. याच पद्धतीने सगळे पापड मी बनवून घेतलेले आहे आणि याला छान 2 दिवस ऊन दाखवून घेतलेलं आहे. साधारण 1 किलोच्या प्रमाणामध्ये 50 ते 55 पापड आपले तयार होतात. इथे तुम्ही बघू शकाल अगदी छान असा पातळ पापड आपला तयार झालेला आहे. तीळ आणि ओवा हे जे आपण टाकलं होतं तेही याच्यात छान व्यवस्थित दिसतं आहे. आता इथे मी तुम्हाला तळून दाखवते, तुम्ही बघाल पापड अगदी छान दुप्पट फुललेला आहे. याचा अर्थ पापड आपला पापडखाराचं प्रमाणही योग्य झालेलं आहे. याच पद्धतीने आपण सगळे आपले पापड 2-3 पापड मी तुम्हाला तळून दाखवते. छान सगळे असे छान फुलता आहेत आणि आपले पापड खुसखुशीत आणि अलवारही झालेले आहेत.
याच पद्धतीने तुम्हीही पापड करून बघा, कसे झाले मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड आपला तेलही पीत नाही आहे, तुम्ही इथे बघू शकतात. पापड अजिबात तेलकट नाही आणि अगदी अलवारजण खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक करा. Thank you.